सूत्र दोनशे चोपन्न. क्व तमः क्व प्रकाशो वा हानं क्वच न किंचन निर्विकायस्य धीरस्य निरांतकस्य सर्वदा. सदैव निर्भय आणि निर्विकार असणाऱ्या धीरगंभीर पुरुषासाठी कुठे अंधार आहे, कुठे प्रकाश आहे, त्यानं कशाचा त्याग करावा, त्याच्यासाठी हे काहीच अस्तित्वात नाही. नाथ सांगतात, सामान्य माणूस ज्ञानाअभावी सदैव द्वंद्वात अडकलेला असतो. जिथे द्वंद्व तिथे बुद्धिभेद, जिथे बुद्धिभेद तिथे संघर्ष, जिथे संघर्ष तिथे अहंकार, जिथे अहंकार तिथे अशांती, काळजी, चिंता आलीच म्हणून समजा. असा माणूस भयग्रस्त असतो. आशेच्या, आसक्तीपूर्तीच्या, क्षणिक सुखाच्या किरणानं त्याचं आयुष्य तेवढंच क्षणापुरतं प्रकाशमान होतं आणि दुःख, निराशा यामुळे मात्र अधिक काळ अंधारून जातं, तसंच राहतं. कशात सुख मानावं, कशाचं दुःख करावं, काय अंगीकारावं, कशाचा त्याग करावा, काय घ्यावं, काय घेऊ नये हे त्याला समजत नाही. त्यामुळे तो अधिकच संभ्रमात पडतो. त्याचं चित्त अशांत, अस्थिर असतं. स्वतःचं नेमकं स्वरूप काय ह्याची जाणीव नसल्यानं तो त्याच्या शोधात भटकत आणि भरकटत राहतो. ज्ञानी माणूस मात्र ह्या सर्व गोष्टींपासून मुक्त असतो. आपलं आत्मरूप जाणल्यानं त्याचं मन शांत आणि बुद्धी स्थिर असते. त्याच्या मनात कोणतंच द्वंद्व नसतं. विकार, आसक्ती आणि अहंकार यातील फोलपणाचं भान आल्यानं तो त्यांच्यापासून अलगद दूर झालेला असतो. त्यामुळे त्याला संघर्ष, चिंता, काळजी, दुःख, भय यापैकी कशालाच सामोरं जावं लागत नाही, कारण त्याच्या आयुष्यात ह्या गोष्टींचं अस्तित्वच नसतं. तो नेहमीच निर्भय आणि विकाररहित असतो. आत्मरूपाशी संयोग पावल्यानं केवल शांत आणि सदैव आनंदी असतो.
त्याला सर्वत्र एकाच चैतन्य शक्तीची अनुभूती आल्यानं त्याचा आपपरभाव नाहीसा होतो. शांत, विकार अहंकार रहित परम केवल अवस्थेला प्राप्त झालेला ज्ञानी पुरुष सदैव आत्मरूपात रत आणि म्हणूनच सदा आनंदी असतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.